या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur. Solapur येथील घोडातांडा येथे मुंबईतील युवा उद्योजक श्री गोविंद सेठ जाधव यांनी रविवार दिनांक 11 मे 2025 रोजी गोर बंजारा स्नेह मेळाव्याचे आयोजन केले आहे. या मेळाव्या पाठीमागचा मुख्य हेतू सध्या गोर बंजारा समाजातील सामाजिक राजकीय स्थिती, त्याचबरोबर संस्कृती व संवर्धन या विषयावर चर्चा मार्गदर्शन करणे. यावेळी बहुतांश बंजारा तांडे असलेल्या दक्षिण सोलापुरातील बंजारा समाज या स्नेह मेळाव्याला सहभागी होणार आहेत. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी सहाय्यक आयुक्त श्री प्रकाश राठोड हे उपस्थित राहणार आहेत. श्री प्रकाश राठोड हे भिवंडी महानगरपालिकेतून सहाय्यक आयुक्त पदावरून स्वेच्छानिवृत्ती घेऊन समाजकार्याला पूर्णवेळ देत आहेत. त्यांनी सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून केलेल्या सामाजिक कार्याचा दखल घेत समस्त बंजारा समाजाच्या वतीने त्यांचा समावेश भव्य नागरी सत्कार देखील या मेळाव्यात ठेवण्यात आला आहे. त्याचबरोबर सोलापूर बाजार समितीचे नवनियुक्त सदस्य श्री मनीष भैया देशमुख यांचाही नागरी सत्कार यावेळी होणार आहे. प्रत्येक तांड्याचे प्रमुख म्हणजे नायक, कारभारी सह पंचमंडळी उपस्थित राहणार असून यावेळी भव्य सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजनही करण्यात आलं आहे. त्यानिमित्ताने प्रसिद्ध गायक आकाश चव्हाण, डान्सर प्रेम जाधव, सचिन राठोड, रेणू राठोड, प्रतीक राठोड हे कलाकार तसेच हार्दिक चव्हाण, शीतल चव्हाण, परशुराम चव्हाण या विनोदी कलाकारांचे शो देखील सादर होणार आहे. या मेळाव्यात प्रमुख पाहुणे म्हणून अनेक माजी आमदार, माजी नगरसेवक, राजकीय सामाजिक क्षेत्रातील नेते, नायक कारभारीसह परिसरातील बंजारा समाज बहुसंख्येने उपस्थित राहणार आहे.
मी सेवा फाउंडेशनचा प्रवक्ता मिथुन राठोड समस्त सोलापूरवासियांना आणि आजूबाजूच्या परिसरातील सर्व नागरिकांना आवाहन करतोय. घोडातांडा तालुका दक्षिण सोलापूर येथे भव्य गोर बंजारा स्नेह मेळाव्याचे आयोजन या ठिकाणी गोविंद सेठ जाधव युवा उद्योजक मुंबई यांनी केलेलं आहे. या स्नेह मेळाव्यामध्ये दक्षिण सोलापूर तालुक्यातील बरेचसे तांड्यातील प्रमुख लोक यांनी आयोजित केलेला हा कार्यक्रम आहे. बंजारा समाजाच्या सांस्कृतिक, सामाजिक, धार्मिक, राजकीय प्रश्नांवर वाचा फोडण्यासाठी हा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर सन्माननीय प्रकाशभाऊ राठोड सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष तथा माजी सहाय्यक आयुक्त भिवंडी महानगरपालिका, तर त्यांनी समाजाच्यासाठी पूर्ण वेळ देत आहेत. स्वेच्छानिवृत्ती त्यांनी सहाय्यक आयुक्त पदावरून घेतलेली आहे. त्यांचा सामाजिक कार्य, त्यांचा लेखाजोखा जर आपण पाहतोय की त्यांनी समाजासाठी भरपूर असे कार्य चांगले केलेले आहेत आणि पुनश्च त्यांनी समाजाला पूर्ण वेळ कसं देता येईल आणि समाजाच्या प्रश्नांना वाचा कशा प्रकारे फोडता येईल, समाजाचा सर्वांगीण विकास कशा प्रकारे करता येईल यासाठी स्वतः त्यांनी नोकरीवर तुळशीपत्र ठेवलं म्हणजेच त्यांनी नोकरी सोडली आणि समाजाला पूर्ण वेळ देत आहेत आणि म्हणून समाजांनी त्यांचं स्वागत करतायत की बाबा एवढ्या मोठ्या पदावर राहणारा व्यक्ती समाजासाठी पूर्ण वेळ देत आहेत आणि नोकरी सोडून समाजाला वेळ देत आहेत, म्हणून समाजांनी त्यांचा नागरी सत्कार या मेळाव्यामध्ये ठेवलेला आहे. म्हणून या नागरी सत्कार सोहळ्याला सोलापूरच्या राजकीय क्षेत्रातील बरेचसे व्यक्ती या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. त्याचबरोबर दुसरा एक या ठिकाणी नागरी सत्कार होणार आहे, ते मनीष भैया देशमुख हे नवनियुक्त सोलापूर बाजार समितीचे संचालक आहेत, त्यांचाही नागरी सत्कार या ठिकाणी समाज बांधवांनी घोडातांडा येथे होणाऱ्या 11 तारखेच्या या कार्यक्रमाला ठेवलेला आहे. त्यासाठी मी सर्वांना आवाहन करतोय की आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे. धन्यवाद.